maharashtra त वोट जिहाद पार्ट 2 सुरू असून उद्धव सेना आणि काँग्रेस एकत्रित येऊन हे कटकारस्थान करत असल्याचा गंभीर आरोप भाजप नेते Kirit Somaiya यांनी केला. कायद्याचा दुरुपयोग करून maharashtra त लाखो बांगलादेशी वास्तव्य करतायत, त्याचं समर्थन अमरावती आणि मालेगावचे महाविकास आघाडीचे खासदार करत असल्याचाही आरोप Kirit Somaiya यांनी केला.
ते तर गेली 20 वर्ष येतात, पण या कायद्याच्या अंतर्गत जो भारतीयांसाठीच आहेत आणि याचं समर्थन कोणी केलं? सगळीकडे मी गेलो अमरावतीला, कोणी विरोध केला? अमरावतीचा खासदारांनी. मी गेलो मालेगाव, कोणी विरोध केला? मालेगावचा खासदारांनी. तर हे सगळे वोट बँक, वोट जिहाद पार्ट 2, त्यामुळे उद्धव ठाकरे सेना आणि काँग्रेस एकत्रित येऊन हे सगळं कटकारस्थान चालू आहे.